बीड जिल्ह्याच्या राजकारणातील प्रमुख नेते अशी ओळख असलेले माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर 3 वर्षांपासून पक्षाविना आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर संदीप क्षीरसागर शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले, तर योगेश क्षीरसागर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. पण जयदत्त क्षीरसागर मात्र कोणत्याही पक्षामध्ये गेले नाहीत. पण त्यांना भाजपात जाण्याची इच्छा होती अशी चर्चा आहे. एवढंच नाही तर नगरपालिका निवडणुकीतही त्यांनी भाजपचा प्रचार केला होता. पण शेवटपर्यंत त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व्यासपीठापासून दूर राहावं लागलं. निवडणूक संपली तरीही प्रवेश मिळाला नाही. आणि आता ज्यांच्यासाठी त्यांनी निवडणुकीमध्ये जीवाचं रान केलं त्या पुतणे म्हणजेच डॉक्टर योगेश क्षीरसागरांनी त्यांनाच बायपास केल्याचं दिसून येतंय. नेमकं काय घडलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय sakal. Kshirsagar घराणं बीडमधलं मोठं नाव. 3 वर्षांपूर्वी क्षीरसागर यांच्यावरती शिवसेनेने कारवाई केली होती. त्यावेळी डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर आणि डॉक्टर योगेश क्षीरसागर सोबतच होते. पण राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर क्षीरसागरांनी काका जयदत्त क्षीरसागरांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केला. काका मात्र पक्षाविनाच राहिले. विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःला पक्ष नसल्यानं निवडणुकीतून त्यांना माघार घेतली आणि माजी मंत्री क्षीरसागरांनी पुतणे डॉक्टर योगेश क्षीरसागरांचा प्रचार केला. आता नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती सुरुवातीला त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाच्या चर्चा सुरू असतानाच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपच्या गळाला लागले. त्यामागचं कारण ठरलं Vijaysinh Pandit त्यांच्या हातामध्ये गेलेली बीड नगरपालिकेचे सूत्र. दरम्यान निवडणुकीतही पुतणे भाजपचे नेतृत्व करत असल्यानं त्यांनी पुतण्याची साथ दिली आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार सभाही घेतला. त्यावेळी पक्षाच्या मुख्य बॅनरवरती त्यांचा फोटोच नव्हता. बीड दौऱ्यावरती असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी स्वागत केले, पण व्यासपीठापासून मात्र ते लांबच राहिले. पण एवढं करूनही गेले 35 वर्ष बीड नगरपालिकेवरती क्षीरसागर घराण्याची असणारी सत्ता पंडितांनी उलथून लावली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे नगराध्यक्षपद गेलं, पण काका पुतण्याच्या जोडीनंही 15 नगरसेवक निवडून आले. आता नगराध्यक्षपद जरी गेलं असलं तरी भाजपच्या सारिका क्षीरसागर यांनी मात्र क्षीरसागर कुटुंब एक आहोत असं म्हणत उपनगराध्यक्षपदासाठी वाट मोकळी करून दिली. त्यामुळे आता क्षीरसागर यांच्याकडून उपनगराध्यक्षपदासाठी प्रयत्न सुरू आहेत असं बोललं जाते. दरम्यान ज्या काकांनी खांद्याला खांदा लावून प्रचार केला त्याच काकांना पुतण्यानं बायपास केल्याचं बोललं जाते. त्याचं झालं असं की डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी विजयी नगरसेवकांचे अभिनंदन करणारी पोस्ट आपल्या अधिकृत सोशल मीडियावरती टाकली. यामध्ये भाजपचे प्रमुख नेते दिवंगत काकू आणि नाना तसेच वडिलांच्या फोटोसह भाजपमधील बीडच्या स्थानिक नेते आणि नगराध्यक्षपदाच्या पराभूत असलेल्या उमेदवारांचाही फोटो लावला. पण पुतणे योगेश क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांचा फोटो टाळला. एकीकडे बडे पक्ष टाळत असताना आता पुतणेही क्षीरसागरांना बायपास का करत आहेत याचं कोडं क्षीरसागरांच्या समर्थकांना पडले. विजयी नगरसेवकांचे अभिनंदन करणाऱ्या समाज माध्यमांवरही पोस्टरच्या बॅनरवरही त्यांच्या फोटोला स्थान नाही. त्यामुळे निवडणूक संपताच योगेश क्षीरसागरांनी काकांना टाटा बाय बाय केल्याची चर्चा आता बीडच्या राजकारणामध्ये रंगली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.